कर्तव्याच्या दिशेनं प्रयाण करा. कर्ण पुत्र वृषकेतूची पावलं इथपर्यंत वळली. उद्दिष्ट सफल केल्याशिवाय मी मागे जाणार नाही. वृद्धिंगत सफल करेल आणि खरा तर माझी जिज्ञासा त्या भीषणाचा शेवट पांडव कटकाकडून झाला. कदाचित आमच्या नेत्रासमोर उभी असणारी ही स्त्री म्हणजेच त्या भीषणाची माता असावी, जिचा काल आम्हा पांडव विराट झाला. तेव्हा आधी ओळखी करून घ्यावी, तदनंतर आमचे विचार यांच्या समोर प्रकटीकरण करावे. प्रणाम.
आशीर्वाद. आश्चर्य.
आश्चर्य.
प्रणाम करणारी व्यक्ती कोण?
ऐका, पांडव कटकातील एक वीर कर्ण पुत्र वृषकेतू अशी माझ्या देहाला संज्ञा.
इथं येण्याचं कारण कळेल का मला?
एक खऱ्या अर्थानं आपण एक स्त्री आहात आणि आपण एक स्त्री असून सुद्धा आमच्या नेत्रासमोर एक वीरांगना म्हणून आपण उभे राहिला.
होय.
खऱ्या अर्थानं आपली ओळखी परिपूर्णरित्या आम्हाला आहे, कारण आमच्याच पांडव कटकातील एक वीर म्हणजे मेघवर्ण आपल्याशी संघर्ष करून माघारी गेला.
होय.
अर्थात या आपल्या पराक्रमाला, आपल्या तत्वाला प्रथमतः या कर्णपुत्र ऋषकेतूचा सविनय प्रणाम.
शाबास. काय म्हणालास? तुमच्याच कटकातील मेघवर्ण आमच्याशी युद्ध करून माग गेला. मी तर त्याला बंधन केलंय. तो माग गेला नाही तर त्याला मी बंधन केलंय, माझ्या येत आहे तो.
अगदी ऐका, बोललात तुम्ही रास्त बोललात.
मग
मेघवर्णाचा तुमच्या बरोबर संघर्ष झाला, शस्त्र संघर्ष.
होय,
या शस्त्र संघर्षात त्याला पराभव प्राप्त झाला.
अगदी
त्यात तुम्ही त्याला बंधन करून ठेवलात, इथपर्यंत आम्हाला माहीत आहे.
अगदी. नाही, असं मी का म्हटलं?
का
माझ्या मनात शंका निर्माण झाली. ज्याला मी बंधन केलं तो आमच्या कैयेतून सुटला की काय, म्हणजे आमचे बंध कमी पडले की काय, असं क्षणभर वाटलं, म्हणून शंकेचं निरसन केलं.
म्हणजे ज्याला जिथं तुम्ही बंधन करून ठेवलात तिथली आखणी डळमळीत होती की काय?
हो, नाही, डळमळीत असूच शकत नाही.
मग तुम्हाला कसं काय वाटलं तो सुटून गेला?
याला कारण आहे, न जाणू न कळे भूतो न भविष्यत आहे.
स्पष्ट करा.
तुम्ही कोणत्या तऱ्हेनं डाव खेळाल हे काही सांगता येणार नाही, कारण याच्या अगोदर माझ्या नवऱ्याच्या बाबतीत पांडवांनी डाव काय खेळले याची पूर्ण कल्पना मला आहे, म्हणून मी विचारलं.
पांडवांनी तुमच्या नवऱ्याबद्दल डाव खेळले आणि म्हणूनच तोच डाव पुनश्च आता इथं आम्ही खेळू म्हणून तुम्ही अशी शंका उपस्थित केला.
नाही, संशय निर्माण झाला म्हणून संशयाचं निर्माण मी या क्षणी मी माझ्या मनातून दूर करण्याचा प्रयत्न
बरोबर आहे.
मनात निर्माण झालेला संशय हा वेळीच दुरापास्त केलेला बरा, म्हणजे नंतर होणारे वाद वेळीच थांबले जातात.
आणि म्हणूनच होय,
मी तुम्हाला काय म्हणालो, मेघवर्ण माघारी गेला म्हणजे मला काय म्हणायचं होतं, तुमच्या पराक्रमापुढं तो मागं राहिला, तुमच्या पराक्रमापुढं मेघवर्ण हतबल ठरला, पराक्रमातून माघारी गेला, तुम्ही बंधन करून ठेवला तिथं आहे तो.
शब्दांचा खेळ करू नकोस.
मग ऐका ऐका,
कारण आहे ही शौरी शब्दांचा खेळ करू शकते आणि तिला शब्दांचा खेळ समजू शकतो, तेव्हा शब्दांचा खेळ करू नको. अजून माझे कर्ण बधीर झालेले नाही.
एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमची माझी ग्रंथिका हातात झाली, तुमचे कर्ण बधीर आहेत की कसं आहे हे मला काही माहित नाही.
होय, नाही, तू जे काही भासवतोयस ते चुकीचं भासवू नकोस, म्हणजे मी वादाच्या भोवऱ्यात उभी राहू शकत नाही.
दुसरी गोष्ट, शब्दांचे खेळ. प्रश्न राहिला शब्दांच्या खेळाचा. मी तर खेळ खेळण्यासाठी उभा राहिलेलो नाही, माझं तत्व एकच बोलतंय.
काय?
तुमच्या पुत्रानं भीषणानं आमचा यज्ञाश्व अडवला आणि म्हणूनच हा वाद सुरू झाला.
होय, अगदी
अर्थात त्या भीषणाचा तर शेवट झाला, तेव्हा पांडवांच्या पराक्रमापुढे तुमचा पुत्र हतबल ठरला. जिज्ञासा अजूनही आमची एकच, त्या यज्ञाश्वाची यांच्या धर्म कार्यात आम्हाला नितांत गरज आहे. तेव्हा आपण त्या भीषणाच्या माता आहात, त्याच्या पश्चात त्या अश्वाच्या संरक्षणासाठी तुम्ही उभे राहिलात असं आम्हाला कळलं.
होय, अगदी पूर्णपणे सत्य आहे.
हे बालक, खऱ्या अर्थानं तुमचा पुत्र या इहलोकाची यात्रा संपून परलोकी गेला, तेव्हा जे तुमच्या पुत्राबाबत घडलं ते तुमच्या बाबतीत घडू नये असं जर का वाटत असेल तर यज्ञाश्वाची मुक्तता करा.
मग ऐक, माझ्या जीवनाचं वाटेल ते झालं तरी चालेल, मी त्याची तमा बाळगत नाही, पण माझ्या पुत्राचा ज्यानं पक्षानं देवसेनाचं कर्तव्य केलं त्यांना मी कधी थारा देणार नाही.
खबरदार,
एवढंच नव्हे, अश्व तुमच्या स्वाधीन करू देणार नाही रक्ताचा थेंब असेपर्यंत.
हा तुमच्या मनाचा मनोनिर्धार झाला. मग मी सुद्धा तुमच्या नेत्रासमोर उभा राहिलो आहे. माझी जिज्ञासा सफल झाल्याशिवाय मी कधी मागे जाणार नाही. या धर्म कार्यात त्या यज्ञाश्वाची आम्हाला नितांत गरज आहे. अर्थात आमचं ध्येय सफल केल्याशिवाय हा कर्णपुत्र वृषकेतू कधी मागे जाणार नाही. तेव्हा योग्य ते पाऊल उचला.
पण एक लक्षात ठेव, मी तुझ्या समोर उभी आहे.
काय ते?
आता अश्वाची मुक्तता होत नाही. तुझ्या
मग अश्वाची मुक्तता जर होत नसेल तर माझाही निर्धार अश्वाची मुक्तता केल्याशिवाय मी मागे जाणार नाही. हे माझे शब्द, या शब्दाशी मी अजूनही ठाम आहे. तेव्हा तुमचं सकारात्मक पाऊल तुम्ही उचला.
पण ते कोणत्या तऱ्हेनं तू मुक्त करून नेणार आहेस ते मला पाहायचं.
एकच जातीबंदी तर खऱ्या अर्थानं सिंहाचा मी छावा आहे. अर्थात ज्या माझ्या पित्यानं आपल्या अतुल पराक्रमाचं प्रदर्शन या विश्वासमोर केलं आणि महारथी या स्पर्धेस पात्र ठरला, त्या महारथी कर्णाचा पुत्र प्रसंगी युद्ध करेल आणि खऱ्या अर्थानं माझा यज्ञाश्व मुक्त करून नेईन.
अरे पराक्रमानं युद्ध करशील, प्रतिकारानं मला भिडण्याचं कर्तव्य करशील आणि अश्व मुक्त करण्यासाठी तू तयार होशील. मग मला सुद्धा पाहायचं आहे कोणत्या तऱ्हेनं मला तू प्रतिकार करतोय आणि अश्वाची मुक्तता करतोय.
काय पाहायचं आहे? युद्धाचं आव्हान कर्णपुत्र वृषकेतू आपल्याला देतोय. आव्हान स्वीकारा आणि पावलं उचला.
मग जर का तू मला आव्हान देत असेल तर माझ्या मुखातून निघणारे शब्द आहे रणमर्द वीरा नेती मुक्ती द्वारा, रणमर्द वीरा नेती मुक्ती द्वारा, रणमर्द वीरा नेती मुक्ती द्वारा, सगळे सोडून कधी जाशील, सगळे सोडून कधी जाशील, तो कैसा तो कैसा
काय करणार आहात? कोण ते? क्षत्रिय.
भाव कैसा, भाव कैसा,
तुझी संगती नाही कामाची, मी सुंदरा कोवळ्या मनाची.
याची संगत आम्हाला कशाला?
तुझी संगती नाही कामाची, मी सुंदरा कोवळ्या मनाची. वक्र मज दृष्टी गोरी रसाची, कान्हो गोबरिया वेळ लाविले कान्हो गोबरिया. आहा.
माझा बोध आहे मोठ्याचा, माझा बोध आहे मोठ्याचा, मी वयाची हीन जवऱ्याचा, ऐशी ज्ञानावरुणाचा धावती भीत दुरिया, ऐसे वेड लाविले कान्हो गोवरिया.
कल्याण हो, आशीर्वाद. आश्चर्य, रणसंग्राम सुरू होता आणि असं असताना ज्या स्त्रीशी आम्ही द्वंद्व पुकारलं, ज्याच्याशी खऱ्या अर्थानं आम्ही संघर्ष करत होतो, एकाएकी ती स्त्री दिसेनाशी झाली आणि आपण आमच्या नेत्रासमोर अनाऊत पडायला.
निश्चितच आपल्या प्रश्नाचं उत्तर मी देईन. सुज्ञ नाट्यसमूह कुमार ध्रुव साळगावकर आणि मी मार्गाने मार्गक्रमण करते. वाट मिळेल तिथे जाते, मार्ग सुचेल तिथे भटकंती करते. याला कारण आहे माझ्या जीवनात कशाचंही स्थैर्य नाही आणि अस्थिर जीवन असताना या विश्वात एकल कोंडी स्त्री म्हणून मी भटकते. कुणाचा ना कुणाचा तरी मला आधार मिळेल या अपेक्षेनं साऱ्यांजवळ पाहते मी. मार्गानं मार्गक्रमण करत असताना मार्गात आपण सापडलात आणि खरोखरच आपल्या या देहाचं अवलोकन करता क्षणी आपण मला आधार द्याल या थोर महत्वाकांक्षेनं आपल्याजवळ पाहू लागले मी.
तुम्हाला खरं सांगू, तुमच्या मुखातून निघणारी ही खऱ्या अर्थानं रसवंती आमच्याही मनाला पोचणी घालून गेली. या विश्वात कुणाचाही तुम्हाला आधार नाही.
नाही.
असं असताना विश्वातील प्रत्येक घटकाकडे कुठंतरी आपल्याला आधार मिळेल या जिज्ञासेनं आपण पाहता.
हो, निश्चितच.
पण काय, माझं नाव कर्णपुत्र वृषकेतू, पांडव कटकातील मी एक वीर आहे.
हा
असं असताना मी खऱ्या अर्थानं कर्तव्याचा पूजक आहे, मी खऱ्या अर्थानं कर्तव्याचा उपासक आहे. तेव्हा एक जबाबदार पुरुष या नात्यानं या क्षणी तरी मी माझ्या कर्तव्याला प्राधान्य देतोय. आपल्याला जर आधारच हवा असेल तर निश्चितच आधाराचा हात आम्ही आपल्याला देऊ, पण ही वेळ तरी मला तुमच्याशी हितगुज साधण्यात व्यर्थ घालवायचे नाही.
हा,
मला माझा उद्दिष्ट सफल करायचा आहे, तेव्हा आपण माझा मार्ग सोडा. तदनंतर आपली आणि आमची जेव्हा भेट होईल निश्चितच आम्ही आपल्याला आधार देऊ.
थांबा ना.
जाणाऱ्याचा मार्ग रोखायचा नसतो, तो आखायचा असतो. हे मला ज्ञात असताना तरी सुद्धा मी आपला मार्ग रोखते म्हणून क्षमा करा.
ताई,
आपण मला म्हणालात की आपण मला आधार द्याल आणि म्हणूनच तर असं शाब्दिक आधार नकोय. मला जो आधार हवाय ना तो जीवनाच्या अंतापर्यंत तुमची माझी साथ अशीच कायम राहील असा.
थांबा. काय म्हणालात? आपल्याला जो आधार हवाय तो आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी आपल्याला द्यायला हवा.
हा
पण मी आपल्याला म्हणालो, या क्षणी तरी मी कर्तव्याचा पूजक आहे, कर्तव्याचा उपासक आहे.
काय?
तेव्हा ही आपली इच्छा या क्षणी तरी मी परिपूर्ण करू शकत नाही. तेव्हा कर्तव्याच्या दिशेने जाणारा मी आपल्या कर्तव्याचा
प्रीतीच्या फुलावरी वसंत नाचू दे,
आमच्या बाबतीत आपल्या मनातील भावना
जीवनात अशी परी अशी राहू दे,
काय मनात प्रेमाचे अंकुर फुटले, वास त्यांचे नेत्रासमोर कर्तव्य दिसतंय.
राहू दे,
पण नाही, खऱ्या अर्थानं प्रेमाचे पाश पावलाचा विठ्ठलाचा
फुलावरी वसंत नाचू दे,
सोन्याची संधी आहे. वृषकेतू दवडू नकोस, हे रत्न पुन्हा मिळणार नाही.
प्रीतीच्या फुलावरी वसंत नाचू दे, जीवनात राहू दे, जीवनात राहू दे, जीवनात राहू दे. चित्र देखणे
आमच्या बाबतीत देखण्याची भावना
चित्र देखणे आवडले वेडीला स्वप्न
खऱ्या अर्थानं मनातील भाव आमच्या मनाला
आवडले वेडीला, आवडले वेडीला, आवडले वेडीला स्वप्नातील सांजवा, स्वप्नातील सांजवा दिवा तुला
आपल्याला समाधान झालं. परमेश्वराच्या.
मला काय असेल ते ओळखू शकत नाही, पण खऱ्या अर्थाने
हळूच तुला बघण्याचा छंद आगळा.
आम्हाला
छंद आगळा. लज्जेत
हा स्पर्श मनाला आल्हाद देऊन गेला. हा स्पर्श क्षणोक्षणाला हवा. सुंदरी धन्य झालो हो. तो स्पर्श पुन्हा एकदा कर आणि खऱ्या अर्थानं मला धन्य कर. ही मंजूळ वाणीच मनाला भुरळ पाडून जाते. तरी म्हटलं वास बदलला कसा?
तुम्हाला वास घेण्याची सवयी बरी आहे. दुर्गंध सुगंध म्हणजे तऱ्हेतऱ्हेच्या सुगंधाचा वास घेणं तुमचं नाक यंत्र बरं आहे.
ए कोपटू नको सांगतोय, आमच्या नाकाला अजून कोणी नाव ठेवलेलं नाही.
काय रे का कोकू नये सांग.
तेव्हा कुठला वास कसा कधी केव्हा बदलेल हे या वयात आम्ही बरंच शिकलेलो आहे.
नाही
तुमचं वय आता
तू बराच काही शिकलास, पण अरे वास काढीत राहिलास तर फुकट जाशील.
काहीतरी बोलू नको.
अरे फुकट जाशील, कारण वास घ्यावा पण तो कसा घ्यावा? नाकपुड्यांना त्रास होईल असं घ्यायचं.
आता तुला वास त्रास होण्यासारखा झाला त्याला मी काय करू
नाही काय झालं तुझं? कसं झालं? सुंदर वास घेत होतास, माझं आगमन होता क्षणी तुझ्या नाकपुड्यांना त्रास होऊ लागला.
म्हणून सांगतो.
काय तुझ्या नाकपुड्यांना त्रास होता होता कदाचित दोन्ही नाकपुडं जर का बंद झाली
तर वास घेणं नव्हे तर श्वास घेणं सुद्धा तुझं बंद होईल, याचा विचार कर.
ऐक तरी, ऐक तरी, विचार या गोष्टीचा बराच मी केला, पण माझं शरीर अजून सुदृढ आहे.
हा. वा,
आता तुझ्या म्हणण्यानुसार मी म्हणालो माझ्या नाकाला आजपर्यंत कोणी नाव ठेवलं नव्हतं. सुंदर वास सुवास अवतीभोवती दरवळत होता. आता तो निसर्गाच्या नियमानुसार माझ्या नाकात गेला. यात वासाचाही दोष नाही, माझ्या नाकाचाही नाही. आणि
नाकाचा दोष आहे, नाकाचा दोष आहे.
आता वास नाकात
मी पटवून देणार, नाकाचा दोष आहे.
हा पटवून देणार तर मी ऐकणार.
कारण आहे, कारण ज्यावेळी तुझं आगमन माझ्या जवळ झालं त्यावेळी तुझ्या दोन्ही नाकपुड्या बंद होत्या की काय?
त्यावेळी वास सहन केला होता.
हे सांगू नको, सहन केलं हे सांगू नको. सहन केलं म्हणजे पळवाट झाली, पळवाट सांगू नकोस. जर तुला तुझ्या दोन्ही नाकपुड्या शाबूत होत्या आणि तू सुदृढ होतास तर त्यावेळी तू सुदृढ नव्हतास.
मला सांगा,
ज्यावेळी प्रथमच मी तुझ्या समोर आली, तू माझ्या समोर आलास, त्यावेळी तुझ्या नाकपुड्या बंद होत्या, ही माझी पूर्ण खात्री झाली.
हा हा ऐका, नागपुड्या जर माझ्या बंद झाल्या असत्या तर तुमच्या बरोबर जे बोललो ते बोलूही शकलो नसतो.
काय?
याला कारण आहे, नाक जर बंद झालं तर तोंड उघडतं म्हणतात, पण उघडलेलं तोंड जर श्वास जर आत गेला नसेल तर अधिक बोलत नाही.
कोणतं? हा.
ऐका ऐका ऐका, माझं बोलून झालेलं नाही.
मी माझ्या दोन्ही नाकपुड्या बंद केल्या, आता मी बोलू शकते, काहीतरी सांगू नकोस.
माझ काही क्षण बोला, काही प्रात्यक्षिक ऐका, मी बोलतो ते पटवून देतो. नाकावर लगेच हात धरलास आणि खऱ्या अर्थानं प्रात्यक्षिक दाखवलंस. मला सांग, हेच प्रात्यक्षिक थोडा काळ अजून चालवशील, नाक बंद कर आणि काही काळ मी थांब म्हणेपर्यंत बोलून दाखव.
काय? ए, तुझा आज्ञांकित, तुझा आज्ञांकित मी नाही, तुझा ऐक, तुझा आज्ञांकित मी नव्हे.
लगेच ऐक, तू लगेच प्रात्यक्षिक दाखवलास.
अरे जर दोन्ही पुड्या बंद केल्यानंतर बोलता येतं तर बराच वेळ नाक पुड्या बंद केल्यानंतर बोलता येतं. कारण आहे, ऐक, नाक पुड्यानं श्वास घेत असताना तोंड बंद असलं तरच गुदमरलं जातं, पण नाक पुड्या बंद केल्यानंतर तोंड उघडं असलं तर श्वास तोंडा मार्गे जातो.
कारण काय?
हे
ऐक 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 तरी, ऐक तरी, आतापासूनच मारू नको.
बोलता येतं,
माझं म्हणणं ऐकून घेण्याआधी मारू नको. तुझ्या प्रत्येक शब्दाचं विवेचन ऐक, प्रत्येक शब्दाचं विवेचन आणि प्रत्येक वाक्याचं खंडन करणार, तोपर्यंत काय मारू नको.
काय रे?
तू मारायला सुरुवात केलीस की मी स्पष्टीकरण देऊ शकणार नाही.
याला कारण आहे, माझी जरा सवय आहे.
कारण काय? काय सवय तुमची?
एक गोष्ट पटविल्यानंतर जर ती सत्य असेल तर तुमच्यासारख्यांना ठोकूनच काढायचं.
पण मला
माझी सवय आहे, बाप दाखव नाही तर गांध दाखव.
ऐका तरी, सत्य असली तर ठोकून काढा, मी असत्य ठरवली तर सोडून देणार काय?
हो, तू असत्य ठरविणारा कोण?
मग तुम्ही सुद्धा माझी म्हणणं सत्य नाहीये ठरविणार आहे कोण?
अधिकारी व्यक्ती मी आहे, कारण तुला बंधन कुणी केलंय म्हणून म्हणून
कसे काय? म्हणून काय झालं? अरे मारू
काय झालं?
म्हणून काय झालं?
काहीच नाही. नाक दाबल्यानंतर माणूस का अधिक काळ बोलू शकत नाही हे तू बोलली.
म्हणून काय झालं?
मी स्पष्ट करून सांगणार, पण थोडा वेळ दे ना.
हा सांग.
अशी काय करते?
वेळ माझ्याजवळ वेळ नाही, तुम्हाला कामाला लावायचं आहे, कारण तुम्ही उन्मत्त झाला. उन्मत्ताच्या मस्तकावर लाथ घातल्याशिवाय माझ्या मनाला समाधान नाही.
बर, ऐकून घेण्याच्या तू मनस्थितीत दिसत नाही.
तू बोलण्याच्या मनस्थितीत आहेस नाही, पण मी ऐकण्याच्या मनस्थितीत नाही, कारण माझी जरा पद्धत आहे, जेव्हा बोलायचं तेव्हा बोलायलाच हवं.
हा, मग काही हरकत नाही. काय
जेव्हा खेळ खेळायचा असतो त्यावेळी ताकदीनं खेळायचं असतो. वर गेलेलं खाली आणायचं नाही, ते वरूनच झेलायचं असतं. ही माझी पद्धत आहे. तुझं कसं झालंय? बंधन झाल्यामुळे तू वर गेलेला खाली येतोय, खाली येतोय.
आता झालं काय?
काय
बोलायला येतंय पुष्कळ, पण हात दगडाखाली मिळाले. चल कर काय
शाबास. आता कसं झालं?
कसं झालं?
कसं झालं काय माहितीये? हे जर का पहिलं तुला कळलं असतं तर मी मारलंच नसतं.
हा,
आता मला माहित आहे.
आता मला कळलं, आता मारू नका.
तुला मारू नको. तू मगा आल्यानंतर मोठमोठ्या शब्दांच्या खेळात मला फसवत होतास. आता मी माझ्या बुद्धी चातुर्यानं मी तुला खेळवायला सुरुवात केली आहे.
अगं बंधन केलं, मुक्त असलो असतो ना.
ज्या स्त्रीला
सांग काय ते सांग,
असतोस तर काय ते सांग, काय बघ आता मी सांगते.
काय केलं असतं ते दाखवलं असतं. आता बोलणार नाही. काय
ज्यावेळी मी तुला भिडण्यासाठी तयार झाले ना, त्यावेळी तू तुझं शस्त्र म्यान केलंस आणि सुंदर रूपानं आलेल्या स्त्रीच्या मोहात पडलास. तेव्हा मोहात पडणारा पुरुष काहीच करू शकत नाही.
असं कुणी सांगितलं?
हे मूर्तिमंत उदाहरण माझ्या नजरेसमोर तुझ्या रूपानं आहे.
कुणी सांगितलं काहीच करू शकत नाही?
मी सांगते ना,
नाही, काय आहे, सुंदर स्वरूप धारण केलंस आणि माझ्यापर्यंत तू आलीस, मोहपाशात फसविलस मला, एवढ्यापर्यंत मान्य. जर कपटानं मला बंधन केलं नसतंस तर मी काय करू शकलो असतो हे दाखवलं असतं ना तुला. तू बंधन केलं, मुक्त कर, दाखवून देतो तुला.
काहीच करू शकला नसतास, काहीच करू शकला नाहीस.
हे तू कसं काय म्हणत
कारण कपटेन शत्रू वधावा.
हा,
तुम्ही ज्याप्रमाणे कपटानं माझ्या पुत्राचा शेवट केला, त्याप्रमाणे कपटानं तुमचा शेवट करण्यासाठी मी तयार झाले.
विचार करून काय ते कर.
विचार विचार माझ्या मुलाच्या बाबतीत विचार विचार केला होता.
कुठे कुठे जाऊ दे ना.
काय तुला?